Mazi Nashik City चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या मूर्त्या तुम्हाला पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयापासून सुरुवात होणार आहे दुकानामध्ये. मी तुम्हाला सगळा स्टॉक दाखवणार आहे. चला व्हिडिओची सुरुवात करूया.
ही गौतम बुद्धांची मूर्ती बघू शकता, ही फक्त अठ्ठावीसशेमध्ये असणारे आणि वॉशेबल असणारे. ही गणपतीची मूर्ती बघू शकता, ही दोन हजारामध्ये असणारे आणि वॉशेबल असणारे मोठी मूर्ती ही. ही बाबासाहेबांची मूर्ती बघू शकता, फक्त सहाशे रुपयामध्ये वॉशेबल असणारी. ती ही बाबासाहेबांची बघू शकता मूर्ती चारशे रुपयामध्ये वॉशेबल असणारी. ही महाराजांची मूर्ती बघू शकता, ही फक्त सातशे रुपयामध्ये आठशे रुपयामध्ये वॉशेबल असणारी.
मूर्ती बघू शकता असणार.
ही राधाकृष्णाची मूर्ती बघू शकता, फक्त सातशे रुपयामध्ये वॉशेबल असणारी. ही रामदरबारची मूर्ती बघू शकता, फक्त आठशे रुपयामध्ये वॉशेबल असणारी. ही अयोध्येचा रामाची मूर्ती बघू शकता, तीनशे रुपयामध्ये असणारी. ही कृष्णाची मूर्ती बघू शकता, फक्त सातशे रुपयामध्ये असणारी वॉशेबल. ही शिवपरिवारची मूर्ती बघू शकता, फक्त आठशे रुपयामध्ये असणारी. ही पाचशे रुपयाची मूर्ती आहे. ही सहाशे रुपयाची, ही साडेचारशेमध्ये, ही नऊशेमध्ये, ही सहाशेमध्ये, पाचशे, पाचशे, सहाशे, ही सातशे, सहाशे, ही सातशे रुपये, ही अडीचशे रुपये.